शिवसेना पक्षप्रमुख म्हणून एक पदासाठी मी निवडणूक जाहीर केली होती. त्यासाठी माझ्याकडे एक अर्ज आलेले आहेत. माननीय श्री उद्धवजी ठाकरे यांचा एकमेव अर्ज आलेला असल्या कारणाने मी जाहीर करतो की श्री उद्धवजी ठाकरे हे शिवसेना पक्षप्रमुख म्हणून मी त्यांची निवडणूक जाहीर करीत.
अध्यक्ष rahul narvekar आहेत.
ही दोन हजार तेराची सभा
दोन हजार अठराच्या जी घटना बदलली होती पक्षाची, त्याची त्याची प्रत ही निवडणूक आयोगाला दिली होती असं म्हणतायत, तर त्याची एन्डोर्समेंट कॉपी जर भेटली तर ती ती प्रसार माध्यमांसमोर मांड.
देऊ ना, माझ्याकडे आत्ता पण आहे ना, काय त्याच्यात दोन हजार अठराला पण ॲक्नॉलेजमेंट आहे माझ्या. हे तो मोबाईल त्याच्यामध्ये मी दाखवतो तुम्हाला आहे ना. आम्ही दोन बघा, प्रश्न असा आहे तर मला सगळ्यात आश्चर्य तुमचं पण वाटतं, तुम्ही सुद्धा हा का वाटताय मला कळत नाही. तुम्हाला सुद्धा सेट काय म्हणू नॅरेटिव्ह सेट करायचंय का? दोन हजार मी जरा तो मोबाईल दोन मिनिटं बंद कर, त्यातनंच दाखवतो तुला मी आता. दे इकडे, तुम्हाला दाखवूनच तुला झंगडत नको ना.
नाही सर, चर्चा चालू आहे अशी की त्या.
नाही नाही, चर्चा तुम्ही करताय, चर्चा चालू नाही, त्यांना ती हवी आहे म्हणून तुम्ही करताय. एक तर ते विकाऊ विधान तुझ्याकडे कर बाकीचं रेकॉर्डिंग. विकाऊ विधान परिषद विधानसभेचे अध्यक्ष त्यांचाच फोटो दाखवतो पहिला. <laughs>
शिवसेना शिवसेना पक्षाची राष्ट्रीय कार्यकारिणी आज तेवीस जानेवारी दोन हजार तेरा रोजी शिवसेना भवन इथं संपन्न होते.
थोडं वर वर थोडं वर सर, थोडं वर हा.
या राष्ट्रीय कार्यकारिणीच्या सभेसाठी व्यासपीठावर उपस्थित शिवसेनेचे कार्यकारी प्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे, त्यांच्या समवेत शिवसेनेचे सर्व आदरणीय नेते, मुंबईचे महापौर श्री सुनील प्रभू, युवा सेना प्रमुख श्री आदित्यजी ठाकरे, शिवसेना सचिव आमदार विनायक राऊत व इतर सभागृहात या राष्ट्रीय कार्यकारिणी प्रतिनिधी सभेस उपस्थित असलेले सर्व प्रतिनिधी सदस्य तसेच विशेष आमंत्रित व राष्ट्रीय कार्यकारिणीची महत्त्वाची निवडणूक पक्षांतर्गत निवडणूक पार पाडण्याकरता ज्यांची मुख्य निवडणूक अधिकारी म्हणून नियुक्ती झाली आहे ते ॲडव्होकेट बाळकृष्ण जोशी पक्षांतर्गत निवडणूक प्रक्रिया पार पाडण्यासाठी इथं पाचारण करतात.
निवडणुकीच्या प्रक्रियेला मी सुरुवात करीत आहे. शिवसेना पक्षप्रमुख म्हणून एक पदासाठी मी निवडणूक जाहीर केली होती. त्यासाठी माझ्याकडे एक अर्ज आलेले आहेत. माननीय श्री उद्धवजी ठाकरे यांचा एकमेव अर्ज आलेला असल्या कारणाने मी जाहीर करतो की श्री उद्धवजी ठाकरे हे शिवसेना पक्षप्रमुख म्हणून मी त्यांची निवडणूक जाहीर करीत.
दिसले?
Okay okay.
आता पुढचं दाखवतो, एक मिनिट पहा. पुढचं आणखीन मजेशीर आहे, दाखवतो. आणखीन एक महत्वाचा फोटो आहे,
मोबाईल बंद करा.
हा फोटो बघा.
हम्म.
नाही,
सर, थोडा थोडा झूम झाला.
झूम झाला, झूम झाला फोटो.
अरे सॉरी,
हा बस बस.
कोण आहे ते? हे कोण आहेत?
एक मिनिट सर, हलू नका, हलू नका.
विद्यमान अध्यक्ष rahul narvekar आहेत ते.
हे दोन हजार तेराची सभा.
दोन हजार तेरा.
हा
सर, एक मिनिट, हलू नका. आणि आधीचा व्हिडिओ दोन हजार अठराचा ना?
नाही, तेराच आहे ते.
अठरा.
अठराचा आणखीन असाच आहे, अशीच क्लिपिंग आहे.
येस, झालं सर.
कळलं? त्यामुळे अध्यक्षाला माहिती नाही का तेव्हा तुम्ही निवडणूक आलात तेव्हा
नाही, सावंत साहेब, सावंत साहेब.
हे सगळं. त्याच्यानंतर एक पत्र आणखीन दाखवतो मुद्दाम, फारच ते झूम केलं तर कसं दिसेल मला माहिती नाही, पण मी थोडंसं झूम उलट हॉरिझॉन्टल करून दाखवतो तुम्हाला.
बस बस तेवढंच नाही.
हे चीफ इलेक्शन कमिशनला जे पत्र पाठवलं होतं दोन हजार तेराच आहे, दोन हजार अठराचं पण दाखवतो तुला, फार उकाळे आले त्या याच्या पुढे पण तुम्ही घेतलंय का नाही ना?
हे कोणत्या वर्षात? तेरा.
<laughs> कायदेशीर बोलतो आम्ही, लक्षात ठेवा.
Sir, hold.
आणि सगळ्यात मजेशीर असा यातला सगळा मुद्दा महत्वाचा असा आहे की दोन हजार तेराच्या नंतर आम्ही निवडणुका लढवल्या, दोन हजार चौदाची लोकसभा एकत्र लढवली, दोन हजार चौदाची विधानसभा वेग, वेगळी लढवली, यांना नेते केलं. काल त्यांनी असंही म्हटलं की तुम्ही माझं नाव घेतलं त्याच्यामध्ये की हे राष्ट्रीय कार्यकारिणीचे सदस्य नव्हते. दोन हजार तेरा मध्ये पण ती राष्ट्रीय कार्यकारिणीची दाखवतो, एक मिनिट ते दाखवूनच देतो. मी एकोणीसशे शहाण्णव साली वंदनीय शिवसेना प्रमुखांनी शिवतीर्थावरील दसऱ्याच्या मेळाव्यात माझं नाव शिवसेना उपनेतेपदासाठी घोषित केलं. तो शहाण्णव साली मी उपनेता झालो, तेव्हा हे कोण नव्हते बरं का दाढीवाले वगैरे, लक्षात ठेवा. दोन हजार तेरा साली सुद्धा आहे. एकोणीसशे नव्याण्णव वर जाता, दोन हजार तेरा वर जाता येत नाही तुम्हाला. हा, आणि तुम्ही स्वतः उपस्थित आहात अध्यक्ष, तुम्हाला दाखवला ना फोटो, हा सूर्य हा जयद्रथ दाखवला.